नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्य सेविका. आज या व्हिडिओमध्ये आपण मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, कोणत्या वयाच्या मुलांना बाल हक्क संरक्षण आयोगाचे संरक्षण मिळते? कोणत्या वयाच्या मुलांना बाल हक्क संरक्षण आयोगाचे संरक्षण मिळते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अठरा वर्षापर्यंत त्यांना बाल हक्क आयोगाच्या नुसार त्यांना संरक्षण मिळते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, बाल हक्क आयोगात किती सदस्य असतात? बाल हक्क आयोगामध्ये किती सदस्य असतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सहा सदस्य हे बाल हक्क आयोगामध्ये असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, बालकांना जन्मापासून किती महिन्याच्या आत बी सी जी लस दिली जाते? बालकांना जन्मापासून किती महिन्याच्या आत बी सी जीची लस दिली जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एक महिन्याच्या आत बालकांना बी सी जीची लस दिली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? राष्ट्रीय बाल हक्क आयोगाचे कार्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दिल्ली या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, भारताचा बाल हक्क संरक्षण आयोग कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आलेला आहे? भारताचा बाल हक्क संरक्षण आयोग हे कोणत्या अधिनियमाखाली स्थापन करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे राष्ट्रीय बाल हक्क आयोग अधिनियम हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, भारतातील सर्वात पहिली अंगणवाडी सेविका कोण होत्या? भारतातील पहिली महिला अंगणवाडी सेविका हे कोण होत्या? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लता देशमुख हे काय होत्या? भारतातील सर्वात पहिले महिला अंगणवाडी सेविका होत्या. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना ही कधी करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दोन हजार सात साली बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, अंगणवाडी सेवकासाठी कसं प्रशिक्षण दिले जाते? अंगणवाडी सेवकासाठी कसे प्रशिक्षण दिले जाते? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे महिला व सॉरी महिला व बाल विकास प्रशिक्षण यानुसार महिलांना प्रशिक्षण दिले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, अंगणवाडी कार्यक्रमात कोणत्या वयोगटातील मुले लक्षात घेतली जातात? अंगणवाडी कार्यक्रमात कोणत्या वयोगटातील मुले हे लक्षात घेतली जातात?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे झिरो ते सहा वर्ष वयोगटातील मुले हे अंगणवाडीमध्ये म्हणजे लक्षात घेतली जातात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, बाल संगोपनात कोणता घटक हा सर्वात महत्त्वाचा आहे? बाल संगोपनामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सर्व पर्याय महत्त्वाचे आहेत. एक नंबर आहे शिक्षण, शारीरिक विकास आणि मानसिक विकास, म्हणजे आपलं सर्व पर्याय हे महत्त्वाचे आहेत, म्हणजे वरीलपैकी सर्व हे उत्तर योग्य असतील. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य काय आहे? अंगणवाडी सेविका यांचे मुख्य कार्य काय आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गरोदर महिलांसाठी पोषण सुविधा देणे हा काय आहे अंगणवाडी सेविकाचे मुख्य कार्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, भारतात I C D S योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? भारतात I C D S योजना ही कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली भारतामध्ये I C D S योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, कुपोषण कमी करण्यासाठी कोणता आहाराचा सल्ला दिला जातो? कुपोषण कमी करण्यासाठी कोणत्या आहाराचा सल्ला दिला जातो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे समतोल आहाराचा वापर हा काय आहे कुपोषण कमी करण्यासाठी हा आहार दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिली अंगणवाडी कुठे स्थापन केली गेलेली आहे? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिली अंगणवाडी कुठे स्थापन केली गेलेली आहे? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मुंबई या ठिकाणी, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, I C D S अंतर्गत अंगणवाडी केंद्रांना कोणत्या प्रकारचे सहाय्य दिले जाते? I C D S अंतर्गत अंगणवाडी केंद्रांना कोणत्या प्रकारचे सहाय्य दिले जाते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आरोग्य सहाय्य हे दिले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी डॅश डॅश वापर करण्यात येतो. पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी डॅश डॅश यांचा वापर करण्यात येतो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे क्लोरीनचा वापर करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो, लेटेस्टमधला आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे विजया रहाटकर. काय? विजया रहाटकर यांची राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी ही निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, बी थायमिन जीवनसत्व अभावी कोणता रोग होतो? बी थायमिन जीवनसत्व अभावी हा कोणता रोग होतो?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे बेरी बेरी हा रोग होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, जागतिक आरोग्य दिन केव्हा पाळला जातो? जागतिक आरोग्य दिन केव्हा पाळला जातो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सात एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन पाळला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, सल्फर डायऑक्साईड हा वायू डॅडॅस असतो. सल्फर डायऑक्साईड हा वायू डॅडॅस असतो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पिवळा असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, आंतरराष्ट्रीय ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय ओझोन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सोळा सप्टेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय ओझोन दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, भारतातील पहिली महिला शिक्षिका कोण होती? भारतातील पहिली महिला शिक्षिका कोण होत्या? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सावित्रीबाई फुले हा काय होत्या? भारतातील पहिली महिला शिक्षिका होत्या. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, दोन हजार अकराच्या जनगणना सर्वात कमी शहरी लोकसंख्येचे प्रमाण असलेले राज्य कोणते आहे? दोन हजार अकराच्या जनगणना सर्वात कमी शहरीकरण लोकसंख्येचे प्रमाण असलेले कोणते राज्य आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हिमाचल प्रदेश. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, शिक्षकांना मदत करण्यासाठी कोणत्या राज्याने दोन हजार चोवीसमध्ये स्मार्ट क्लासरूम सुरू केलेले आहे? शिक्षकांना मदत करण्यासाठी कोणत्या राज्याने दोन हजार चोवीसमध्ये स्मार्ट क्लासरूम हे सुरू केलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे तेलंगणा राज्याने सुरू केलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, एक देश एक निवडणूक या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? एक देश एक निवडणूक या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे रामनाथ कोविंद हे काय आहेत? एक देश एक निवडणूक या समितीचे अध्यक्ष आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, गायीला राज्य मातेचा दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? गायीला राज्यमातेचा दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे उत्तराखंड. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारी व्यक्ती कोण आहे? स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारी व्यक्ती कोण आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे खशाबा जाधव. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, वंदे भारत रेल्वेच्या डब्याची निर्मिती महाराष्ट्रामध्ये कोठे होणार आहे? वंदे भारत रेल्वे डब्याची निर्मिती ही महाराष्ट्रामध्ये कोठे होणार आहे? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लातूर या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प हे कोठे उभारण्यात आलेला आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तारापूर या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस आहे मित्रांनो, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे नेमके काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे प्रस्तावना हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार तुम्हाला परीक्षेला रिपीट होण्याची खूप शक्यता आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.